Welcome back. तर हे आहे सेन्सेक्सचं चार्ट 5 मिनिटाचा आणि आज तारीख आहे 21/8. ओके, तर आज कम्प्लिटली साईडवेज, म्हणजे इथून एक फक्त मुवमेंट आली आणि त्याच्यानंतर शेवटला इथून एक, आणि बाकीचे दिवस तुम्ही इथं पाहू शकताय कम्प्लिटली साईडवेजमध्ये आहे. करेक्ट आहे. तर त्याच्यामुळे मी बाकीचं म्हणजे आज आपल्या सेटअपमध्ये कुठलाच ट्रेड बसलेला नाही. आपण युजली 1 मिनिटचं टाईम फ्रेम फॉलो करतो, पण त्यातसुद्धा आज आपल्याकडे परफेक्ट असा ट्रेड कुठलाच भेटला नाही, तर त्याच्यामुळे आपण कम्प्लिटली इग्नोर केलं. ओके, इथे तुम्ही पाहू शकताय आज कम्प्लिटली झिरो, म्हणजे ट्रेडच घेतला नाही. तर असे सुद्धा दिवस असतात मित्रांनो की आपल्याला विदाऊट ट्रेड काढावं लागतात. आज माझे 3 ते 4 तास म्हणजे असंच बसून निघाले, कारण ट्रेडच तसा परफेक्ट भेटला नाही. करेक्ट आहे, तसं सेटअप आलाच नाही. तर आपल्याला patience ठेवायला लागतं की बाबा कुठल्या पण आडव्या तिडव्या मुवमेंटला जाऊन आपण एंट्री घेऊच नाही शकत. करेक्ट आहे. तर त्याच्यामुळे वेट आणि patience हे आपल्याला ठेवायलाच लागतं, त्याशिवाय आपण यामध्ये सक्सेस नाही होऊ शकत. करेक्ट, ठीक आहे. तर आज तर no trading day होता. नेक्स्ट डे बघूयात काय होतं ते. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.